नमस्कार, मी पूजा, पूजा's मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड, खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण अगदी पाच मिनिटात तयार होणारी अगदी खमंग, चवदार, रुचकर, चटकदार अशी चटणीचा प्रकार बघणार आहोत. एकदा बनवून ठेवली की दोन ते तीन महिने तुम्ही एन्जॉय करू शकता आणि त्याचबरोबर मुलांसाठी अगदी मस्त आणि पौष्टिक असे हे चटणी पॉकेट्सही बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये चार चमचे इतके शेंगदाणे टाकून घेतले आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी खमंग होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम बिलकुल हाय करायची नाही, नाहीतर शेंगदाणे आतपर्यंत नीट भाजल्या जाणार नाही आणि चटणीला जो खमंगपणा येणार आहे तितका येणार नाही. त्यासाठी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान डाग येईपर्यंत हे भाजून घेतले आहे. आता यामध्ये एक चमचा इतकं जिरं टाकलं आहे आणि वीस ते पंचवीस इतक्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे. लसूण जितका जास्त वापराल तितकी चटणीची चव आणखीन छान लागते. लसूण भरपूर वापरायचा, हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे त्यामुळे. आणि इथे आता तीळ टाकले आहे, दोन मोठे चमचे इतके तीळ टाकले आहे. तिळाचंही महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नाही, यामध्ये वापरलं जाणारं प्रत्येक साहित्य आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता तीळ देखील अगदी मिनिटभर छान भाजून घ्यायचे आहे लो फ्लेमवरतीच. तडतड आवाज यायला लागला की यामध्ये दोन चमचे इतकं सुकं खोबऱ्याचा किस टाकला आहे. किसलेलं खोबरं भाजण्यास जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी टाकलं आहे. तुम्ही खोबरं किसून घेण्याऐवजी जर काप वापरणार असाल तर तीळ टाकण्याच्या अगोदर खोबऱ्याचे काप टाकायचे, खमंग भाजायचे, म्हणजे खूप डाग येईपर्यंत किंवा ब्राऊन होईपर्यंत भाजायचं नाही आहे. अगदी आता हे हलकंसं भाजून झालं आहे, ते पूर्णपणे थंड करून घेतलं आणि मिक्सरच्या चटणी जारमध्ये हे सर्व साहित्य आपण टाकून घेतलं आहे. आता याची मस्तपैकी चटणी वाटून घेऊ. तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील ही चटणी करू शकता, चव खूप छान लागते. पण आज आपण अगदी झटपट बनवत आहोत, त्यासाठी मिक्सर जारमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, चमचाभर मीठ टाकलं आहे, दीड चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. आता अगदी जाडसर मिक्सरचं बटन चालू बंद करत जाडसर अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. बघू शकता अगदी मस्त तयार झाली आहे, रंगही सुरेख आला आहे. आता ही चटणी अधिक काळ टिकावी यासाठी गॅसवरती पुन्हा तोच पॅन ठेवला, चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये ही मिक्सर जारमधली चटणी आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरती पुन्हा अगदी मिनिटभर अशी परतवून घ्यायची आहे. सर्व साहित्य भाजलेलं आहे त्यामुळे काही जास्त भाजण्याची गरज नाही. अशी ही खूप रुचकर लागते, पण तेलामध्ये पुन्हा परतून घेतल्याने याची स्टोरिंग लाईफ म्हणजे ही चटणी अधिक काळ अगदी अशीच्या अशी खमंग, खुसखुशीत आणि चटकदार अशीच टिकून राहते. त्यासाठी ही पुन्हा तेलामध्ये भाजून घेतली. अगदी मस्त टेक्स्चर आलं आहे तेलाने आणि लसणाने. याला एक थोडासा बाइंडिंग येतं, थोडंसं चिकटपणा येतो, त्यामुळे खूप छान लागते खायला. तर ही आता भाजून झाली आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायची. मग एखाद्या काचेच्या बरणीत किंवा डब्यामध्ये मस्त भरून ठेवायची. प्रवासासाठी देखील किंवा मुले हॉस्टेलला असतील त्यांना देण्यासाठी देखील तुम्ही ही चटणी बनवू शकता. आणि दोन ते तीन महिने काय चार महिने देखील ही आरामात टिकते, बिलकुल खराब होत नाही. आजकाल मुलांना भूक लागली की मधल्या वेळेत आपण चपातीला वेगळे वेगळे स्प्रेड्स लावून देतो, वेगळे वेगळे डिप्स देतो आणि त्याबरोबर चपाती खायला सांगतो. पण असं न करता हे आपल्या लहानपणीचे जे स्प्रेड्स आहे, जे डिप आहे तेच जर मुलांना दिले तर खूप पौष्टिक असतील आणि चवदारही असतील आणि मुले देखील आपल्या संस्कृतीशी जोडून राहतील. त्यासाठी एक मस्त गरमागरम अशी पुडाची चपाती घेतली आहे आणि ती मस्त अशी ओपन करून घ्यायची. दोन भाग करून घेतले आहे, ओपन करून घेतली आहे. पुडाची आहे त्यामुळे मस्त ओपन होते, दोन भाग होतात. आणि यामध्ये आता ही आपण बनवलेली खमंग खुसखुशीत अशी चटणी टाकून घ्यायची आहे. या अगोदरही मी चटणीचे बरेच प्रकार दाखवले आहे, अगदी झटपट होणाऱ्या आणि दोन ते तीन महिने टिकणाऱ्या. तुम्ही त्यातील कुठलीही चटणी वापरू शकता. अशी मस्त पोळीवरती किंवा चपातीवर पसरवून घ्यायची. त्यामध्ये पुन्हा चमचाभर इतकं तेल टाकायचं म्हणजे आणखीनच छान लागते. आणि मस्तपैकी अशी प्रेस करून घ्यायची, पसरवून घ्यायची. मस्त बाइंड झाली आहे आणि खूप चटकदार लागते. कधी तुम्हीही खाल्ली नसेल तुम्ही देखील नक्की खाऊन बघा. आणि आजची ही संकल्पना, आजची ही आयडिया कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.